नमस्कार मंडळी, मराठी सिनेसृष्टीसह हिंदी सिनेसृष्टीत एक नावाजलेला चेहरा म्हणजे अभिनेते शिवाजी साटम यांना ओळखले जाते. सोनी वाहिनीवरील CID या कार्यक्रमामुळे ते घराघरात जाऊन पोहोचले. यात त्यांनी ACP ही भूमिका साकारली होती. CIDमधील "कुछ तो गडबड है" हा डायलॉग ऐकला तर आजही शिवाजी साटम यांचा चेहरा डोळ्यासमोर येतो. पण तुम्हाला माहीत आहे का, अभिनेते शिवाजी साटम यांची सूनही एक प्रसिद्ध अभिनेत्री आहे. नुकतंच एका मुलाखतीत तिने तिच्या सासऱ्याबद्दल म्हणजे शिवाजी साटम यांच्याबद्दल भाष्य केले आहे. अभिनेते शिवाजी साटम यांच्या सुनेचे नाव मधुरा वेलणकर असे आहे. ज्येष्ठ अभिनेते प्रदीप वेलणकर आणि रजनी वेलणकर यांची ती कन्या आहे. मधुरा वेलणकर हिचे लव्ह मॅरेज झाले आहे. ते पण अशा कुटुंबात झाले आहे की तिला सासू नाही. यापूर्वी मी सासऱ्याबरोबर एका चित्रपटात काम केले होते. पण लग्नानंतर तीन पुरुषांमध्ये मी एक बाई जाणार होती. मी ब्राह्मण आणि ते मराठा आहेत. पण मला मांसाहार करण्याची सवय होती. त्यामुळे फारसा फरक जाणवला नाही. माझ्या सासऱ्यांनी माझ्यासाठी स्वतःमध्ये खूप गोष्टी बदलल्या होत्या. मी आणि माझे सासरे आम्ही दोघांनी हापूस या चित्रपटात एकत्र काम केले. या चित्रपटाचे दिग्दर्शन माझे पती म्हणजे अभिजित साटम यांनीच केले होते. या चित्रपटात सुबोध भावे, मकरंद अनासपुरे, पुष्कर श्रोत्री, सुलभा देशपांडे इत्यादी अनेक कलाकार होते. तर मंडळी, तुम्हाला मराठी ज्येष्ठ कलाकार शिवाजी साटम यांची सून कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या Safar Taryanchi या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.